नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण bhintivrche पेन, शाई आणि क्रेयॉन्सचे डाग कसे काढायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये नेलपेंट रिमूव्हर असतं. तर मी इथे एक डबी घेतलेली आहे नेलपेंट रिमूव्हरची. तर अशा प्रकारे नेलपेंट रिमूव्हरची डबी घ्यायची आहे आणि यामध्ये जे टिश्यू असतात ते आपल्याला एक किंवा दोन घेऊन एका वेळेस यावर रब करून घ्यायचे आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला रब करून घ्यायचे आहे. आता मी एक टिश्यू घेऊन यावर रब करून घेणार आहे. तर व्यवस्थित अशा प्रकारे रब करून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी सहज हे जे सर्व डाग आहे ते निघून जातात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला भिंतीवर अशा प्रकारे एक एक टिश्यू घेऊन असं रब करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक टिश्यू खराब झाल्यावर दुसरा टिश्यू घेऊन आपल्याला व्यवस्थित रब करून घासून घ्यायचं आहे. तर बघू शकता, आपले दोन टिश्यूने व्यवस्थित आता हे सर्व डाग निघालेले आहे. त्यानंतर आपल्याला नवीन टिश्यू घेऊन परत एकदा रब करून घ्यायचा आहे. जोपर्यंत पूर्णपणे डाग निघत नाही तोपर्यंत अशा प्रकारे आपल्याला रब करून घ्यायचं आहे. आता बघू शकता, सर्व डाग निघालेले आहे. आता आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे. त्यामध्ये आता मी एका प्लेटमध्ये विम जेल घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून कॉटनच्या कपड्याने अशा प्रकारे भिंत पुसून घेतलेली आहे. तर बघू शकता, यावरचे सर्व डाग निघून गेलेले आहे आणि भिंत अगदी स्वच्छ झालेली आहे. यावर कोणत्याही प्रकारचा डाग राहिलेला नाही. तर कोणत्याही प्रकारचे मार्करचे किंवा पेन्सिलचे डाग याच पद्धतीने तुम्ही साफ करू शकता, अगदी सहज निघते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया. धन्यवाद.